नमस्कार, Aai's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला मेथीचे लाडू कसे बनवायचे त्याची रेसिपी दाखवणार आहे.
रंग वाढवला. दोष नाही लागला म्हणजे काय?
त्याच्यासाठी इथे मी अर्धा किलो खोबरे आणि 125 ग्रॅम काजू, 125 ग्रॅम बदाम आणि पाव किलो खारीक असं प्रमाण घेतलेलं आहे. आता हिवाळा सुरू झालेला आहे, थंडी चांगली पडत आहे, त्याच्यासाठी मेथीचे लाडू बनवत आहे. आता आतपाव 125 ग्रॅम मेथी आणि 125 ग्रॅम डिंक आणि 1.5 किलो गूळ. गूळ चांगला लाल आणि चिकट घ्यायचा. आता खारीक, खोबरे, काजू, बदाम हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. सर्व मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे आणि गूळ पण बारीक कापून घेतलेला आहे. मेथी 125 ग्रॅम मेथी आणि 250 ग्रॅम गहू एकत्र दळून गाळून पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता गूळ घ्यायचा, बारीक कापून घेतलेला गूळ एका भांड्यात घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मेथीचं पीठ टाकून द्यायचं आणि गूळ आणि मेथीचं पीठ याचं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. अगदी सोपी प्रोसिजर आहे आणि झटपट होणारे असे लाडू आहेत आणि अजिबात कडू लागत नाही. अशा पद्धतीने लाडू बनवले तर कडू लागत नाही, कोणी पण खातं, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात, सगळ्यांना आवडतील असे लाडू आहेत. आता पीठ आणि गूळ याचं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. मिक्सरचा जार घ्यायचा, त्याच्यामध्ये हे मिश्रण टाकून मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं, म्हणजे गूळ आणि पीठ याचं मिश्रण चांगलं तयार होतं आणि जो मेथीमध्ये जो कडवटपणा असतो तो कमी होतो. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ अशा पद्धतीने. बघा किती रंग किती छान दिसत आहे, कारण गूळ खूप छान आणलेला आहे. गूळ चांगला आणायचा म्हणजे लाडूला रंग छान येतो आणि लाडू गोडवा पण छान येतो.
आता सर्व पीठ मिक्सरला बारीक करून घ्यायचं. गूळ आणि पीठ याचं मिश्रण बारीक करून घ्यायचं. आता सर्व पीठ आणि गूळ याचं मिश्रण बारीक झालेलं आहे, एकजीव झालेलं आहे. गुळाला थोडंसं चिकटपणा पाहिजे, म्हणजे लाडू छान येतात. आता हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता खारीक, खोबरं, काजू, बदाम याचं पण मिश्रण तयार झालेलं आहे. चक्कीवरून दळून आणलं तरी पण चालतं, पण मी घरीच मिक्सरला बारीक केलेलं आहे खारीक, खोबरे आणि काजू बदाम. आता हे मिश्रण गूळ आणि पिठाच्या मिश्रणामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता हे लाडू कुणी तेलात बनवतो, कुणी तुपात बनवतो, आपल्या आवडीप्रमाणे. आता मी तुम्हाला दोन पद्धतीचे लाडू दाखवणार आहे. मी तेलात पण बनवले आणि तुपात पण बनवले. तुम्हाला दाखवण्यासाठी थोडेसे तुपात बनवले. आता हे मिश्रण मिक्स झालेलं आहे. तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता थोडंसं तेल टाकून डिंक चांगला तळून घ्यायचा. डिंक खरपूस तळायचा, आतमध्ये कच्चा राहू द्यायचा नाही, नाहीतर खाताना दाताला चिपकतो. आता थोडा थोडा करून डिंक चांगला खरपूस तळून घ्यायचा. अशा पद्धतीने लाल झाला तरी चालेल, पण आतमध्येपर्यंत तळला गेला पाहिजे. तळून छान फुललेला आहे डिंक. आता डिंक पूर्ण तळून तयार झालेला आहे. आता हे उरलेलं तेल त्याच्यातच अजून 750 ग्रॅम तेल मी इथे वापरलेलं आहे. 750 ग्रॅम तेलचं प्रमाण अगदी बरोबर आहे. आता डिंक पण तळून झालेला आहे. त्या पिठामध्ये डिंक पण टाकून द्यायचा आणि सर्व पीठ मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स झालेलं आहे. आता तेल पण गरम करून त्याच्यात टाकून घेतलेलं आहे. आपण लोणच्याला जसं तेल गरम करतो त्याप्रमाणे थोडंसं पीठ टाकून बघायचं. पीठ वरती तळून आलं की समजायचं तेल गरम झालं. ते गरम गरम तेल पिठात टाकायचं आणि गरमागरमच लाडू वळवायचे.
अगदी झटपट लाडू वळले जातात. आता हे तेलाचे लाडूचं मिश्रण तयार झालेलं आहे. मी तुम्हाला लाडू बनवून दाखवते. हे बघा, अगदी तेल बरोबर झालेलं आहे. लाडू अगदी लुसलुशीत आलेले आहेत. जास्त पण तेल नको, नाहीतर तेलकट लागतात. हे बघा, हे प्रमाण अगदी बरोबर आहे. बघा किती छान लाडू तयार झालेले आहेत. मी तुम्हाला एक मोळून दाखवते. बघा, रंग पण छान आलेला आहे, दिसायला पण छान दिसतात. आता मी तुम्हाला तुपाचे थोडेसे लाडू करून दाखवते. आणि खायला तर इतके चविष्ट लागतात, एकाच्या ठिकाणी तुम्ही दोन खाल. लहान मुलं आवडीने खातात, अजिबात कडू लागत नाही. आता तूप तापवायला ठेवलेलं आहे. त्या मिश्रणामधूनच थोडंसं मिश्रण मी बाजूला काढून ठेवलेलं आहे, त्याच्यातच आपण तूप टाकून घेऊ आणि तुपाची पण पद्धत तुम्हाला दाखवते. आता असं पीठ तुपामध्ये टाकून पाहायचं, सरवरती आलं की मग समजायचं तूप तापलेलं आहे आणि ते गरमागरम तूप त्या पिठात टाकून घ्यायचं. जसं आपण लोणच्याला फोडणी देतो त्याप्रमाणे करायचं, म्हणजे सगळे पदार्थ तळले जातात. आता मिश्रण मिक्स करून घेऊ आणि गरमागरम लाडू ओळून घेऊ. मी दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने लाडू बनवायचे. अगदी पटापट लाडू ओळले जातात. बघा, हे तुपाचे लाडू तयार झालेले आहेत. आपल्या आवडीप्रमाणे आपण बनवू शकतो, तुपात किंवा तेलात. आम्हाला तेलाचेच जास्त आवडतात. बघा, दोघं प्रकारचे लाडू किती छान दिसत आहे. त्याच्यात काजू, बदाम आणि खारी खोबरं भरपूर असल्यामुळे ते अजिबात कडू लागत नाही. लाईक करा, शेअर करा.